जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीच्या गट विकास अधिकारीपदी माननीय उदयकुमार कुसूरकर यांची नियुक्ती. जत पंचायत समितीकडील गट विकास अधिकारी अप्पासाहेब सरगर हे नियत वयोमानानुसार दिनांक 31 जून रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या जागी जत पंचायत समितीकडील या रिक्त पदावर माननीय उदयकुमार कुसूरकर, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कवठेमहांकाळ यांची CEO तृप्ती धोडमिसे यांनी नियुक्ती केली. श्री उदयकुमार कुसूरकर हे अतिशय शिस्तप्रिय असून त्यांना प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव आहे. गेले 2.5 वर्षे ते 3 वर्षापासून त्यांनी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये रोजगार हमी योजनेसह जलसंधारणाची विविध विकास कामे तसेच आवास योजनेतील घरकुले, विविध अभियाने प्रभावीपणे राबवले आहेत. पंचायत समितीच्या माध्यमातून विकास कामा हे गावगाड्यापर्यंत त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. ते जत पंचायत समितीकडे रुजू झाल्याने त्यांच्या धोरणांचा तत्परतेने विविध कामे मंजुरीसह मार्गी लावण्याचा त्यांचा हातखंडा असल्याने तालुक्यातील जनतेमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्याचप्रमाणे श्री कुसूरकर BDO हे सरळमार्गी असून अनेक प्रशासकीय अडचणी ते जागेवर सोडवण्याकरिता ते नेहमी पुढे असतात. असे अधिकारी जत पंचायत समितीकडे रुजू झाल्याने कर्मचाऱ्यांना होणारा अनावश्यक त्राससुद्धा आता कमी होणार आहे. पंचायत समितीच्या अनेक योजना गावगाड्यापर्यंत, गावागावापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न करावा, अशी मागणी जत तालुक्यातील सरपंच परिषदेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.